श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. गावाला आहे ना आता पाऊस पण थांबलेला आहे आणि पेरण्या पण शक्यतो सगळ्यांच्या झालेल्याच आहेत. ज्यांची काळीची वावरं आहे त्यांची कुडंमुडं पेरणी राहिलेली आहे, आमची सगळी झालेली आहे. आम्ही आता देवावरून आलेले पण 2-3 दिवस झालेले आहेत. आलो आणि दुसऱ्याच दिवशी पाऊस थांबला आणि लगेच पेरणी करून घेतली. ह्या वर्षी आम्ही फक्त आहे ना मुगच पेरलेला आहे आणि डाखळ म्हणजे आष्टरचं रोप टाकलेलं आहे. आता हे माझ्या मागचं जे वावर आहे हे मोकळं आहे, याच्यामध्येच आहे ना आम्ही डाखळ लावणार आहे, त्याच्यामुळं आहे ना हे वावर मोकळं ठेवलं आहे. डाखळीचं रोप आहे ना 1.5 ते 2 महिन्यात लावायला येतं. मग मूग जर केला ना मुगाला 2.5-3 महिने लागतात, तोपर्यंत वावर काही मोकळं नाही होत, म्हणून मोकळंच ठेवलेलं आहे ते. आणि आता आहे ना सीताफळाच्या बागात आलेली आहे. सीताफळाची छाटणी झाली त्यावेळेस आम्ही इथं नव्हतो, आम्ही वृंदावनला गेलेलो होतो. मग जे माणसं लावले होते त्यांनीच छाटणी करून घेतली आणि घरच्यांनी. आणि आता आहे ना याला ज्या कळ्या फुटलेल्या आहेत त्या कळ्याचीच पाहणी करण्याकरता आलेले की जेणेकरून फवारा कोणता घ्यायचा आहे का काय.
आता सध्या तरी ना पाऊस उघडलेला आहे, पण 10 का 13 तारखेपासून परत पाऊस सांगितलेला आहे 17 तारखेपर्यंत. आणि फवारा नाही मारला ना कळ्या ह्या पावसामध्ये सगळ्या गळून जाणार आहेत. आता एवढ्या कळ्या दिसतात आहेत ना, पण गेल्या वर्षी ना एवढ्या ज्या कळ्या आहेत ना एवढ्याच कळ्या होत्या, तरी ना पाऊस लागून राहिला आणि सगळ्या गळून गेल्या. आणि मग गेल्या वर्षी अख्खं वर्ष फेल गेलं, कारण की माल निघाला नाही आणि बाजार पण नव्हता. त्याच्यामुळे ना ह्या वर्षी चांगलं लक्ष देऊ म्हटलं.
सीताफळाच्या झाडांना आहे ना काही ना पहिल्यांदा आहे ना कळ्या आल्या होत्या ना, मग त्यांचे जे कळ्या आहेत ना ह्या अशा काही सुकलेल्या आहेत आणि हात लावला का लगेच पडून जाते त्यात. आणि ज्या नवीन कळ्या आलेल्या आहेत ना त्या अशा आहेत. मग आता ह्याच कळ्यांचं आमचं आहे ना फवारणी चालू आहे की डॉक्टरांना विचारणी चालू आहे का आता याला हात लावला लगेच पडलं ते, की आता ह्या कळ्यांकरता आहे ना काही आम्ही फवारा घ्यावा का नाही घ्यावा, कारण की याला जर फवारा घेतला तर याची कळी गळती पण झाली नाही पाहिजे, नाहीतर मग फवारा घ्यायचा आणि कळी गळती पण झाली तर मग उपयोग नाही होणार फवाऱ्याची. त्याच्यामुळेच आता वावरात बघण्याकरता आलेलो आहे. कळ्यांची सेटिंग आहे ना चांगली व्हायला लागलेली आहे आणि कळ्या पण जास्त करून आहेत झाडाला. ह्या वाऱ्याने काही पावसाने याने ना गळून जाणार आहेत. जवळजवळ एका एका फांतीला आहेत ना 10-15 10-15 कळ्या आहेत आणि हे जे छोट्या छोट्या फांतीला आलेले आहेत ना हे गळून जाणार आहेत, कारण की ना त्या ह्या खोडामध्ये ना एवढी काही ताकद नाही आहे की एवढं फळ झेलून धरायची. पण आता जेवढ्या राहते तेवढ्या का होईना पण राहिल्या पाहिजेलेत.
गेल्या वर्षी ना बागाचे काहीच पैसे नव्हते झाले, तरी पण ह्या वर्षी ना परत नव्याने ना खर्च चालू केलेला आहे आणि उभारी घेतलेली की जेणेकरून गेल्या वर्षीची कसर आहे ना ह्या वर्षी निघली पाहिजे. पण आता आहे ना माल निघूस तर आणि बाजारात जाऊस तर काहीच शाश्वती नाही आहे. पहिल्यांदा शेतकऱ्याला आहे ना खर्चच करावा लागतो, नंतरून फळाची अपेक्षा घ्यावी लागते. आणि आता हे झाले रानातले व्हिडिओ. वृंदावनचे पण व्हिडिओ म्हणजेच प्रेम मंदिरचे पण लवकरच येणार आहेत. आल्यापासून आहे ना रानातले कामं असल्यामुळे ना व्हिडिओ बनवायला काही एवढं होत नाही आहे. पण तुम्हाला जर माझी अशी जर्नी पाहायची असेल आणि वृंदावनचे व्हिडिओ पाहायचे असेल तर माझ्या Journy With Shital Gunjal या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करत जा. श्री स्वामी समर्थ.